या सुप्रभात मित्रांनो, मी कृष्णा. माझ्या यूट्यूब चॅनल राईड आणि रिव्हायटलाइज या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज रविवार. आज जे आम्ही सायकलवारी प्लॅन केलेले आहे ते म्हणजे पंढरपूरची. सोलापूर जिल्ह्याला पंढरपूर विठुरायाचा हा खूप मोठा वारसा लाभलेला आहे आणि आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेच वारकरी पंढरपूरमध्ये एकत्रित होतात आणि विठुरायाचा गजर, टाळ मृदुंगांचा गजर होतो. त्या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आम्ही सायकल लवर सोलापूर म्हणजे CLS group आम्ही आज पंढरपूर वारी प्लॅन करतो. तुम्ही पाहत असतात, आमचे सर्व वारकरी रेडी आहेत सोलापूर पंढरपूरला जाण्यासाठी. तर भेटूया आपण. हा साधारण एक 2 ते 3 तासामध्ये पंढरपूरमध्ये आम्ही पोचू आणि नेक्स्ट जो बाईट आहे तो तिथे गेल्यानंतर मी देईल आणि तुम्हालाही टाळ मृदंगाच्या गजराचा आनंद देण्याचा मी प्रयत्न करेल. चलो.